नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस, दोन हजार एकोणावीसची भरती आणि मागच्या वर्षी झालेली दोन हजार एकवीसची भरती जी दोन हजार तेवीसमध्ये झाली, या सर्व भरतींबाबत ज्यांनी ज्यांनी डबल फॉर्म भरलेला होता ते विद्यार्थी कालपासून टेन्शनमध्ये आहे. विद्यार्थ्यांचे कॉल, मेसेज आणि कमेंट हे सतत सुरू आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार आठशे सत्त्याण्णवचा जवळपास विद्यार्थी हे चालकचे काढण्यात आले दोन हजार एकोणावीसचे. ठीक आहे, तर ही भरती केव्हाची आहे? दोन हजार एकोणावीसची. बघा, दोन हजार आठशे सत्त्याण्णव उमेदवार अपात्रच. आता बघा, हे यांना सुरुवातीला पात्र अपात्र केलं होतं जशी भरतीचा निकाल लागलेला होता तेव्हा. त्यानंतर नंतर हे स्वतः मॅटमध्ये गेलेले होते, मग यांच्याकडून निकाल लागला. नंतर मग ज्यांनी सिंगल भरला होता ते मॅटमध्ये गेले, मग त्यांच्याकडून निकाल लागला आणि नंतर हे स्वतः उच्च न्यायालयामध्ये गेले, तर तिथेसुद्धा यांना निराशाच मिळालेली आहे. आता बघा, मागच्या वर्षीच्या भरतीमध्ये ज्यांनी ज्यांनी डबल फॉर्म भरले ते विद्यार्थी टेन्शनमध्ये आलेले आहे आणि दोन हजार एकोणावीसची शिपाईची भरतीचा अजूनपर्यंत काही आलेलं नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी यावर्षीसुद्धा डबल फॉर्म भरलेले आहे ते विद्यार्थीसुद्धा टेन्शनमध्ये आलेले आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये दोन हजार एकोणावीसची जी चालकचे आहे ते अपात्रच राहणार आहे आणि इथे अपात्रच ठरलेलं, कारण की सरकारकडून न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. आता बघा, यावर्षीचे आणि मागच्या वर्षीची जी भरती आहे आणि दोन हजार एकोणावीसची शिपाईची भरती आहे, तर त्या विरोधातसुद्धा विद्यार्थी हे मॅटमध्ये जाऊ शकते विद्यार्थी मित्रांनो, कारण की दोन हजार एकोणावीसची शिपाईची भरतीचा निर्णय अजून आलेला नाही आहे. ठीक आहे, फक्त चालकचा आलेला आहे. त्यानंतर दोन हजार एकवीसची म्हणजेच मागच्या वर्षीची भरती जी दोन हजार तेवीसमध्ये झालेली, त्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे, तर त्या विरोधातसुद्धा विद्यार्थी जाऊ शकते, कारण की हा निर्णय आलेला आहे म्हणून. आपण हे स्वतः सांगत नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, अशी एक शक्यता वाटत आहे. हे विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं वैयक्तिक मत आहे. अशी शक्यता वाटत आहे की मागच्या वर्षीच्या आणि दोन हजार एकोणावीसच्या शिपाई भरतीसाठी विद्यार्थी हे मॅटमध्ये जाऊ शकतात, अशी शक्यता वाटत आहे. आणि या वर्षीचे जो विद्यार्थ्यांनी दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीवर डबल फॉर्म भरले आहे त्याबद्दल आता बोलूया विद्यार्थी मित्रांनो की नेमकं काय होऊ शकते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही स्वतः तुमच्या मताने फॉर्म भरलेला आहे डबल. तर विद्यार्थी मित्रांनो, आता भरला तर भरला विद्यार्थी मित्रांनो, आता जे होईल ते, कारण की तुमच्या मताने भरलेला, तुम्हाला कोणी सांगितलं नाही की स्वतः भरा म्हणून, आम्ही तो स्वतः सांगितलंच नाही की भरा म्हणून. सिंगल ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे ते एकदम फायद्यात राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आता डबलचं विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांनी आपल्या वडिलाचे, आईचे, भावाचे आधार कार्ड वापरून फॉर्म भरलेले आहे. आणि मागच्या वर्षी माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की ईमेल I D आणि फोन नंबर बदलून फॉर्म भरलेले आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या वर्षीच्या भरतीबाबत बोलूया आपण. तर पहा यामध्ये काय होऊ शकतं. तर पहा, तुम्हाला हॉल तिकीटसुद्धा येईल, त्यानंतर तुमचं ग्राउंडसुद्धा होईल, पण जर तिथे बायोमेट्रिक झालं तर विद्यार्थी मित्रांनो तुमचा लॉस होऊ शकतो, कारण की तुमचं आधार कार्ड हे मॅच होणार नाही. ठीक आहे. त्यानंतर बघा दोन हजार एकोणावीसची जे शिपाईची भरती आहे त्यासाठी विद्यार्थी हे मॅटमध्ये जाऊ शकतात शिपाईची. ठीक आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, कारण की त्यांनी चालकचाच निर्णय दिलेला आहे, कारण की एकच भरती होती, एकच नियम होते, एकाच पदासाठी एकच अर्ज भरू भरू शकत होते. आणि मागच्या वर्षीचासाठी सुद्धा काही विद्यार्थी जाऊ शकतात अशी एक शक्यता वाटत आहे. ठीक आहे. तर बघूया आता यापुढे काय होते. ज्यांनी ज्यांनी यावर्षी डबल फॉर्म भरले आहे त्यांनी आता टेन्शन घेण्यापेक्षा अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करा, कारण की तुम्ही तर फॉर्म भरलेला आहे. आता बघा, सर्वांनी एकच लक्षात ठेवा की तुम्हाला हॉल तिकीटसुद्धा येईल आणि तुम्ही ग्राउंडसुद्धा देऊ शकणार आहे, पण तिथे बायोमेट्रिक जर झालं तर तुम्हाला तिथून वापस यावं लागू शकतं. पण तुमचा जो ओरिजिनल आधार कार्डवर फॉर्म भरलेला आहे तो विद्यार्थी मित्रांनो माझ्या मते चालू शकतो. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. यावर्षीच्या जाहिरातीमध्ये नियम वेगळे होते विद्यार्थी मित्रांनो, नीट जर वाचलं असेल तर तिथे एकच शब्द लिहिला होता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका पदासाठी तुम्ही एकच अर्ज भरू शकता. याच शब्दावरून समजते की त्यांनी किचकट न लिहिता, जसं माग दोन हजार एकोणीसच्या भरतीसाठी काय लिहिलं होतं, एका पदासाठी एकाच पदासाठी एकापेक्षा जास्त अर्ज भरू शकत नाही. या वर्षीच्या भरतीमध्ये असं काही किचकट लिहिलेलं नव्हतं, सविस्तर सुटसुटीत लिहिलेलं होतं जे सर्वांना समजू शकते. त्यावेळेस एकाच पदासाठी किंवा घटक हा शब्द समजला नव्हता. मागच्या वर्षीच्या भरतीमध्ये सुद्धा घटक हा शब्द होता, पण यावर्षी त्यांनी घटक आणि पद यामध्ये न किचकट करता त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र हा शब्द टाकून दिला, त्यामुळेच हे इझी झालेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. काही अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका. खूप विद्यार्थी मेसेज करताय, कॉल करताय. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. काही अपडेट आली की तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात येईल. धन्यवाद.